मी जरांगे पाटील यांना गाथा भेट दिलेली आहे. एक अभंग म्हणून दाखवतो आणि बारस्करांना योग्य उत्तर देतो मी. एक ब्रह्मचारी गाढवाशी झोंबता, लाता हाणून या पळाले ते. गाढव ही गेले, ब्रह्मचारी गेले, तोंड काळे झाले जगामाझे. हे ना तैसे झाले, हे ना तैसे झाले, तुका म्हणे गेले वायाची ते. मला निश्चित अशा प्रकारे माहीत आहे की बारस्कराला तुकाराम महाराजांचा त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलाही स्वानुभव आलेला नाही आणि त्याचा अहंकार एवढा बारस्कराचा खवळला आहे की त्याला वैयक्तिक म्हणजे त्रास झाला असं वाटायला किंवा अवेर झाला असं वाटायलंय आणि वैफल्यग्रस्त स्थितीतून तो जरांगे पाटलावर, मनोज दादावर टीका करत आहे. आणि अशा नालायक माणसाला, महाराजाला उत्तर देण्याकरता मी कुठेही यायला तयार आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
आपल्या मराठा समाजातर्फे, सकल मराठा समाजातर्फे मराठा आरक्षणाकरता प्रति शिवाजी महाराज माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे कार्य चालू केलं आहे आणि त्यांना जे लोकांचा प्रतिसाद मिळत आहे, याला काही लोकांच्या पोटात दुखत आहे, काही राजकीय मंडळी याला पाठिंबा देत आहेत, परंतु manoj jarange patil त्यांना घाबरत नाहीत.
मनोज दादा जरांगे
आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आणि जे बारस्कर नावाच्या एका महाराजांनी जरांगे पाटलाबद्दल आणि मराठा समाजाबद्दल एक वाईट प्रतिक्रिया व्यक्त केली, त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो, धिक्कार करतो.
धिक्कार
आणि हे सांप्रदायिक पद्ध सांप्रदायिक पद्धतीला शोभण्यासारखं कृत्य नाही, कारण त्याचा इतर महाराज किंवा जे कीर्तनकार आहेत याच्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो.
पद्धती नाही,
त्यांनी समाजाच्या कल्याणाकरता झटायचं असतं, समाजाच्या विरोधात बोलायचं नसतं. आज मराठ्याच्या गोरगरीब मुलाच्या लेकराकरता जरांगे पाटील स्वतःची जीवाची पर्वा न करता मैदानात उतरत आहेत. पूर्ण महाराष्ट्र आणि दिल्लीपर्यंत जरांगे पाटलाच्या पाठीमागे लोक आहेत आणि त्यांना देशातले आहेत आणि त्यांना हा नालायक माणूस त्यांची बदनामी करू पाहत आहे.
अख्ख्या देशातले
आणि पैशावर जर तो विरोधात बोलत असेल तर त्याच्यापेक्षा दुप्पट पैसे देतो इथं धाराशिवला नाचायला त्याला बोलवतो.
विकला जात आहे.
सन्माननीय मनोजदादाच्या समर्थनात आम्ही धाराशिव जिल्हाभरात अनेक आंदोलनं केली. तसेच धाराशिव जिल्ह्यातर्फे आम्ही एक टीम घेऊन मनोजदादाच्या भेटण्यासाठी गेल्यानंतर आमचे तुकाराम विचारांचे पाईक भारत तात्या यांच्यामार्फत आम्ही त्यांना तुकाराम गाथा भेट दिली. त्यावेळेस त्यांनी त्याचा सन्मानपूर्वक आदरयुक्त त्यांचा स्वीकार करून त्या नतमस्तक होऊन त्यांच्या सहकार्याकडे त्यांनी दिली. म्हणजे तुकाराम महाराजाचा कसलाही द्वेष नसताना मनोजदादा हा बारस्कर त्यांच्याविषयी काही बोलत आहे, प्रसिद्धीसाठी हा आपल्याला हा बारस्कर आहे. त्यामुळं अं, बारसकरला आमच्या अं, भारतातीने आवाहन केले, तू कुठल्याही ठिकाणी चर्चेला बोलव, आम्ही त्या ठिकाणी तुझ्यासाठी चर्चा करायला तयार आहोत. फक्त मीडियासमोर जाऊन बडबड करायची बंद कर, अन्यथा तुला समाज योग्य ते उत्तर देईल.